नमस्कार. अभिषेकचा खरा चेहरा सर्वांसमोर आल्यानंतर अभिषेक चांगलाच बावरलेला असतो. सावनीला आणि अभिषेकला काय करावं तेच समजत नसतं. अनुजा सावनीजवळ गेलेली असते आणि सावनीच्या सणसणीत कानाखाली मारलेली असते. ती सावनीला म्हणालेली असते, सावनी, फक्त तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्याशी या पद्धतीने वागण्याचा विचार केला. आज या मुक्ता मॅडमनी मला किडनॅप करून ठेवलं होतं, पण तेव्हा अभिषेकने तिला ठणकावून सांगितलं, माझ्या बाबतीत जे काही करायचंय ते कर. आणि तिथेच माझ्यासाठी सर्व संपलं. आणि तिथेच ठरवलं मी की या अभिषेकचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा, या अभिषेकला सर्वांसमोर तोंड कशी पाडायचं. अभिषेक, मला लाज वाटते, लाज तुला माझा नवरा म्हणायची. मुळात तू कोणाचा नवरा होण्याच्या लायकीचाच नाही. नशीब, नशीब कोमल, तू आभार मान मुक्ता मॅडमचे की तुला मुक्ता मॅडम सारखी वहिनी मिळाली, जिला खरोखर तुझी काळजी आहे. एका आईप्रमाणे ती तुझी काळजी घेते. खरंच मानलं पाहिजे, अशी वहिनी मिळायला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब तुझं आहे. तेव्हा मात्र कोमल जाऊन मुक्ताला मिठी मारते. तेव्हा मात्र इंद्रा खूपच चिडलेली असते. इंद्रा अभिषेकची कॉलर धरते आणि त्याला म्हणते, का का तू माझ्या पोरीच्या आयुष्याशी खेळत होतास? अरे माझी पोर तुझ्यावरती विश्वास ठेवून होती, तुझ्यावरती लय प्रेम करत होती. अरे ती तुझ्यासोबतची स्वप्न बघायला लागली होती, पण तू मात्र माझ्या पोरीचा विश्वासघात करत होतास. मी तुला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. आणि ती जोरात अभिषेकला खाली ढकलून देते. तेवढ्यात मात्र मुक्ता इंद्राला बोलते, मम्मी तुम्ही शांत व्हा, तुम्हाला हायपर व्हायची गरज नाही. याला काय शिक्षा द्यायची ती कायदाच देईल. आता मात्र या नालायक माणसाला मी सोडणार नाही. आणि सावनी, राहिला तुमचा प्रश्न, तुम्हाला कितीही सुधारण्याच्या संध्या द्या तरी सुद्धा तुम्ही सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र सागर बोलतो, मुक्ता तुम्ही कोणाशी बोलताय? या बावळट मुलीशी? अहो हिच्याशी बोलून काहीही फायदा नाही, कारण ही बावळट मुलगी कधीच सुधारणार नाही. मुळात हिची लायकीच नाहीये सुधारण्याची. मला खरं तर कमाल वाटते या मुलीची. प्रत्येक वेळेला ही मुलगी तुमच्या आड येण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही मात्र तिला समजून घेऊन घरात आणता. पण ही मुलगी मात्र तुमच्या घरावरती संकट आणण्याचाच प्रयत्न करत असते आणि तीच तिची स्वप्न आहे. पण आता बस झालं. तेवढ्यात कोमल आणि मुक्ता स्वतःच्या हाताला काळं फासतात आणि अभिषेक आणि सावनीच्या तोंडाला काळं फासतात.
आणि म्हणतात, खरं सांगायचं तर तुमच्या तोंडाला काळं फासून तुमची गाढवावरून धिंड काढायची आहे, पण विचार केला की नको, कारण तुमची तेवढी सुद्धा लायकी नाही. आता मात्र बस झालं अभिषेक. अरे स्वतःचं सर्व सत्य बाहेर आलंय तरी सुद्धा तोंड लपवायला लाज नाही का वाटत? तरी सुद्धा मान ताट करून उभा आहेस माझ्यासमोर. तेव्हा मात्र मुक्ता अभिषेकच्या सणसणीत कानाखाली मारते आणि अभिषेकला बोलते, त्या दिवशीच मी तुला जर का पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तर बरं झालं असतं. त्याच दिवशी मी जर का तुला पोलिसांच्या ताब्यात देऊन तुझ्यावरती केस दाखल केली असती तर आज आमच्या कोमलची ही अवस्था झाली नसती. अभिषेक, माझंच चुकलं की तुझ्यासारख्या मूर्ख मुलावरती मी विश्वास ठेवला. खरं तर तुझी लायकीच नाहीये विश्वास ठेवण्याची. मी सगळ्यांना जीव तोडून सांगत होते की हा मुलगा चांगला नाही, या मुलाची कारनामे चांगले नाहीत, पण कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हतं. कारण फक्त आणि फक्त त्यांचा तुझ्यावरचा विश्वास होता. तुझा चांगुलपणा त्यांना दिसत होता, पण तुझ्या चांगुलपणामागे किती घाणेरड्या गोष्टी लपल्यात यांना मात्र ते बघण्यास ते तयारच नव्हते. पण माझी दृष्टी मात्र तिथपर्यंत पोहोचत होती आणि तेव्हाच मी ठरवलं तुझ्यासारख्या नालायक माणसाला उद्ध्वस्त करायचं. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. त्याच वेळेला कोमल मुक्ताला बोलते, वहिनी या माणसाला तू पोलिसांच्या ताब्यात देच आणि याच्यावरती ती केस दाखल करच, पण तू माझी सुद्धा केस दाखल कर. मला फसवून हा माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करत होता, अशी केस दाखल कर, निदान 12 ते 15 वर्ष तरी हा माणूस सुटला नाही पाहिजे, असं काहीतरी कर. तेव्हा मात्र अनुजा कोमल समोर येते आणि कोमल समोर हात जोडते आणि कोमलला म्हणते, कोमल मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला समजून घ्यायला पाहिजे होतं कोमल, मी असं कसं काय वागली तीच समजत नाही, पण काय करणार, नवऱ्याने स्वतः सांगितलं होतं त्या पद्धतीने मला वागावं लागत होतं. मला सुद्धा हौस नव्हती, माझा सुद्धा नाईलाज झाला होता, पण काय करणार, शेवटी ज्या गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठीच घडतात असंच म्हणतात ना. मला जरी तेव्हा उपरती झाली नसेल तरी मी आता तुझी अगदी पाय धरून माफी मागायला तयार आहे. तेवढ्यात मुक्ता अनुजाजवळ येते आणि अनुजाला म्हणते, अनुजा अगं तू माफी मागायची गरज नाही, अगं मला कळतंय ना या सावनीने तिच्या बोलण्याने तुला एकदम शांत केलं असणार आणि म्हणूनच तू काही बोलत नव्हतीस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अनुजा, आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा प्रत्येकाची दुःख कळतात. आता जर का जास्त कुणावरती दुःख असेल ना तर ते तुझ्यावरती आहे, कारण स्वतःचा नवरा एका दुसऱ्या मुलीशी लग्न करत होता हे तुला माहिती असलं तरी सुद्धा त्याने मला तुला मारायला सांगितलं, तिच्या बाबतीत काही करायचंय ते कसं सांगितलं, तेव्हा मात्र तुझा चेहरा मी बघितला. तू त्याच्यावरती जीवापाड प्रेम करतेस ग, पण त्याचं मात्र तुझ्यावरती प्रेमच नाही.
आणि इथेच मला सगळं कळून चुकलं. खरं सांगायचं तर अनुजा, मला माफ कर, पण खरं सांगू का, अभिषेक तुझ्या सुद्धा लायकीचा नाही, कारण मुळात अभिषेक कधीच कोणाचा होऊ शकत नाही. तो फक्त आणि फक्त पैशाच्या पाठीमागे आहे. पैसा असेल तिथे अभिषेक आणि त्याच्यासाठी पैसा ऑलवेज इम्पॉर्टंट आहे. हे ऐकून मात्र अनुजा बोलते, हो मुक्ता मॅडम, मला ते कळून चुकलंय की अभिषेकसाठी पैसा ऑलवेज इम्पॉर्टंट आहे, पण अभिषेकला काय करायचंय ते करू देत, पण मी मात्र त्याला कधीच माफ करणार नाहीच आणि कधी माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. जर का अभिषेकनी परत एकदा मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी स्वतः अभिषेकला जेलमध्ये पाठवेन, पण आता मात्र मी अन्याय सहन करणार नाही, तर अन्यायाविरुद्ध लढेन. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच भारी वाटलेलं असतं. सागर अभिषेकच्या सणसणीत कानाखाली देत अभिषेकला पोलिसांच्या ताब्यात देतो आणि तेवढ्यात तिथे मिहीर आलेला असतो आणि मिहीर सावनीच्या जवळ जातो आणि सावनीच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि सावनीला बोलतो, सावनी, मला माहिती होतं तू सुधारलेली नाहीस, माझी पूर्णपणे खात्री होती तू कधी सुधारूच शकत नाहीस, पण काय करणार, नाईलाज होतो ना तसा नाईलाज झाला होता माझा. खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाहीये सावनी सुधारण्याची, पण सगळं संपलंय. खरं सांगायचं तर बस झालं, आता मात्र मला तुझं वागणंच पटत नाही. खरं तर मोठी बहीण असून सुद्धा मला तुझ्यावरती हात उचलावा लागला, हेच तर माझं कमनशीब असंच म्हणावं लागेल, पण मी तुला कधीही माफ करणार नाही सावनी. आत्ताच्या आता तू पोलिसांना सरेंडर हो. आणि तो तिचा हात धरत तिला जोरात पोलिसांच्या दिशेने टाकतो. तेव्हा मात्र पोलीस सावनीच्या हातात बेड्या ठोकतात आणि सावनीला म्हणतात, चला चला सावनी मॅडम चला, तुमची योग्य जागा तुम्हाला दाखवतो. इकडे अभिषेक कोमलच्या समोर झुकलेला असतो आणि तो कोमलला बोलतो, कोमल मला माफ कर, मला तुला फसवायचं नव्हतं, पण पैशासाठी माणूस वेडा होतो आणि त्याचसाठी मी हे सर्व काही केलं. तुम्ही प्लीज असा विचारच करू नका, तुम्ही प्लीज असा विचार करा की माझ्यासाठी तुम्ही इम्पॉर्टंट आहात. तेव्हा मात्र कोमल बोलते, अभिषेक प्लीज तुझं थोबाड घे आणि इथून चालता पड. आता जरी वरून ब्रह्मदेव जरी आला आणि त्यांनी सांगितलं की हा मुलगा चांगला आहे तरी सुद्धा मी माझ्या वहिनीवरतीच विश्वास ठेवणार, कारण माझी वहिनी जे बोलते ना ते बरोबरच असतं, ती कधीच चुकत नसते. पण आता मात्र विषय समाप्त, आता काही झालं तरी मी तुला सोडणार नाही, तू आताच्या आता इथून चालतं पडायचं, नाहीतर मी स्वतः तुला धक्के मारून पोलीस स्टेशन पर्यंत नेईन.
तेव्हा मात्र अभिषेक उठतो आणि म्हणतो, मुक्ता, झालं तुमचं समाधान? माझा चांगला चाललेला संसार तुम्ही उद्ध्वस्त केलात. तेव्हा लगेच अभिषेकला मुक्ता म्हणते, मी नाही उद्ध्वस्त केला, तुझ्या संसाराला उद्ध्वस्त करण्यासाठी तू स्वतः जबाबदार आहेस, ही गोष्ट ध्यानात ठेव. आणि काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही, तुझी लायकी मी तुला दाखवणारच. काही झालं तरी तू इथून चालतं पडायचं, परत तुझा थोबाड सुद्धा दाखवायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अनुजा सागरला आणि इंद्राची माफी मागत असते. ती म्हणत असते, खरंच तुम्ही देव माणसं आहात, पण काय करणार, मला ती गोष्ट कळायला वेळ लागला, पण जेव्हा कळाली तेव्हा मात्र मी तुमची साथ द्यायची ठरवली, मला माफ करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सावनी आणि अभिषेकला पोलिसांच्या ताब्यात देऊन सागर आणि मुक्तानी योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.